बजाजनगरात दिवसेंदिवस चोरीच्या घटना घडतच आहेत. मंगळवारी महाराणा प्रताप चौकात दुचाकीस्वार भामट्यांनी दोन लाख ऐंशी हजार रुपये असलेली बॅग हिसकावून पळ काढला.
बजाज नगरातील मोरे चौकात असलेल्या भारतीय स्टेट बँकेतून मंगळवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास मसूद शाह आणि उझमा दोन लाख ऐंशी हजारांची रक्कम घेऊन जात होते. महाराणा प्रताप चौकात दुचाकीवरून आलेल्या भामट्यांनी उझमाच्या हातातील पैशांची बॅग हिसकावली आणि सुसाट वेगानं निघून गेले. उझमाने आरडाओरडा करत शहा यांना बॅग पळवल्याचं सांगितलं. शहांनी त्यांचा पाठलाग केला, परंतु ते पळून जाण्यात यशस्वी ठरले. शहा यांनी वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी नाकाबंदी करूनही दुचाकीस्वार सापडले नाहीत.
मैं और मेरे काका बैंक बैंक में से पैसे निकाल के जा रहे थे. जब रास्ते से थोड़े आगे जाके दो आदमी आके हमारे हमारे पैसे लेके भाग गए.
मी अ, दुपारी दीड वाजायला एस बी आय बँकमध्ये आलो. आल्यानंतर तिथं चेक भरून मध्ये बँकेत दिलं. दिल्यानंतर तिथं मला कमीच कमी दोन तो सव्वा दोन वाजले. दोन लाख ऐंशी हजार रुपये पेमेंट घेऊन आ, तिथून बाहेर निघलो आम्ही, मुलगी आणि मी. निघताना तिथून आलो आम्ही महाराणा प्रताप चौक. त्याच्यात थोडंच पुढं धकल्यानंतर दोन मागून टू व्हीलरवर आलेल्या व्यक्तींना जसंच मुलीच्या आणि आमच्या दोघांमध्ये बॅग होती, बॅगेला झटका मारला आणि बॅग हिसकून आणि फास्ट पुढे गेले. आम्ही त्यांचा पाठलाग करत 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 कोलगेट चौकापर्यंत गेलो, पण काही ट्रॅफिकमुळं ते आम्हाला चुकंडा देऊन पुढे गेले. नंतर मी पुढं घ्या जाऊन पाहिलं तर ते एक तर बजाजनगरकडे वळले का सरळ मी पाहिलं तर लांबपर्यंत मला दिसले नाही. साहेबाला माझी विनंती आहे का माझे हे पैसे आरिफकडून काढून द्यावे अशी साहेबाला मी विनंती करतो. आणि जे काही एक भामटेगिरी आहे ती इडच थांबलं पाहिजे अशी मी साहेबाला विनंती करतो.
या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास पी एस I Mahesh टाक करत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून परिसरात नागरिकांना लुटण्याचे प्रकार वाढले आहेत. त्यामुळे पोलीस बंदोबस्त वाढवावा अशी मागणी येथील नागरिक करत आहेत.
Twenty-nine seconds.